H P, Asus, Samsung, Dell, Lenovo, M S I, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, C C T V, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशालेचे जागतिक महिला दिनानिमित्त लेक वाचवा अभियान प्रारंभ. पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशालेने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त लेक वाचवा अभियान सुरू केले आहे. जवळपास आठवडाभर हा उपक्रम पलूसच्या विविध भागात पथनाट्याद्वारे स्त्री भ्रूण हत्या रोखणे, मुलींच्या जन्माचे आनंदाने स्वागत करणे हा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचे कार्य या अभियानातून होणार आहे. या अभियानासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका व्ही के पाटील या मार्गदर्शन करणार आहेत. सांस्कृतिक विभाग प्रमुख S M Shendge, S J Kamble, A A Waghmare, M T Yadav, S A Khokade, O V Pawar, S A Pudale यांच्या सहकार्याने हे अभियान सुरू राहील.
आम्ही लेक वाचवा हे अभियान पलूस शहराच्या विविध भागामध्ये सादर करीत आहोत. स्त्री भ्रूण हत्या थांबवा, मुलींचा जन्मदर वाढवा हा संदेश आम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करीत आहोत. प्रसारमाध्यमांनी याची दखल घेत याला प्रोत्साहन दिले त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही सर्व प्रशालेच्या विद्यार्थिनी एक पथनाट्य सादर करीत आहोत. लेक वाचवा.
लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा. अरे ऐकलंस का?
काय गं आई, कशाला ओरडतेस?
तुझ्या लग्नाला आता चार वर्ष झाली. मला नातवंडाचं तोंड बघायचं आहे आणि हो बरं का, मुलगाच हवा.